स्वागत आहे. आज आपण ज्या ठिकाणावर आहोत ते ठिकाण म्हणजे ॲडव्होकेट गंगाधरदादा पवार यांचा शेत आहे, ज्याला आपण सनवट म्हणतो. आदरणीय दादा यांच्या आज स्मृतिदिनानिमित्त दादांना विनम्र अभिवादन. आपण अशा ठिकाणी आहोत ज्या ठिकाणी दादा पवार यांचा सहवास होता. दादा पवार यांनी बराचसा काळ या शेतामध्ये घातलेला आहे आणि एकनिष्ठ शेतकरी म्हणून जे पुरस्कार दादांना मिळाला तो याच ठिकाणी त्यांनी विविध प्रयोग केल्यानंतर मिळालेला आहे. सेंद्रिय शेतीमध्ये दादांचं खूप मोठं काम होतं आणि याच ह्याच्यामध्ये बरंचसं त्यांनी आयुष्यातल्या सगळ्यात शेवटचा जो क्षण आहे तो इथेच दादांनी हे केलेला आहे. अशा पद्धतीने दादांच्या या ठिकाणावर आपण आहोत आणि या ठिकाणावरूनच आदरणीय दादांना आपण स्मृतिदिनानिमित्त विनम्र अभिवादन करतोय. दादांच्या कार्याबद्दल सगळ्यांनीच आपलं मत स्पष्ट केलेलं आहे. दादांचं काम हे आपल्याला कोणाला अवगत नाही असं नाही, सगळ्यांना दादांचं कार्य माहीत आहे. परंतु दादा ग्रामीण भागामधल्या माणसाबरोबर किंवा दादांची मातीबरोबर नाळ कशी होती जोडलेली, याबद्दल मी थोडंसं भाष्य करण्याचा प्रयत्न करणार आहे. दादांचा जो स्वभाव होता तो ग्रामीण भागातल्या छोट्यातल्या छोट्या घटकाबरोबर वागण्याची पद्धत असेल किंवा लहान मुलापासून वयोवृद्ध माणसापर्यंत दादांनी आदराने सगळ्याबरोबर संवाद साधायचा आणि सगळ्यांनाच हे अशी गोष्ट केल्यानंतर काय होईल असा एक प्रश्न विचारायचा एक आदराने. आणि त्याला असं वाटायचं की एवढं मोठं व्यक्ती आपल्याबरोबर इतक्या सहानुभूतीनं आणि मला मोठेपणा देऊन विचारतोय, त्याबद्दल ते स्वतःहून बऱ्याच गोष्टीसाठी त्याला असं मनातून भरून यायचं आणि ते दादाबरोबर मनमोकळेपणे गप्पा वगैरे मारायचे. अशा पद्धतीनं दादांचा स्वभाव होता आणि दादांनी बरेचसे प्रयोग करून बघितलेले आहेत. याच ठिकाणी ते ठिकाण सनवट येथे बऱ्याचशा लोकांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे. देशभरातनं लोक इथं आलेले आहेत. त्यामध्ये संघ परिवार असेल आणि दादाचे स्नेह, ज्यामध्ये हुरडा पार्टी हे सगळ्यात प्रसिद्ध असं एक कार्यक्रम असायचा दादाचा, ज्या ठिकाणी देशभरातून, जसं की आम्ही या विषयाचे साक्षीदार आहोत, दादांनी मधुभाई सारख्या मोठ्या व्यक्तींनासुद्धा इथे आणलेलं आहे.
आणि बरीचशी मंडळी जी की आपण कधी बघितलेले नाही ते दादांनी या ठिकाणी आणून सगळ्यांसमोर आम्हाला त्यांचा परिचय करून दिलेला आहे. अशा पद्धतीने दादांचं हे ठिकाण आहे आणि दादांचा स्मृतिदिन आहे. त्यामुळं दादांच्या कार्याला उजाळा देण्यासाठी मी आज तुमच्यासमोर उभा आहे, मत मांडण्यासाठी आहे. या ठिकाणीच हुरडा पार्टीनिमित्त बरेचसे मंडळी येऊन गेलेले आहे. दादांना दूरदृष्टी होती आणि दादा वेगवेगळे प्रयोग करत असताना काही गोष्टी आम्हाला सूचक काही गोष्टी सांगत राहायचे. अशा पद्धतीनं मग इथं दादांनी बोटिंग सुरू केली आलेले पाहुण्यांना वैयक्तिक. आणि नंतर मग काही गोष्टी आम्हाला सांगायचे की अशा पद्धतीनं केलं पाहिजे. दादांचा आग्रह असायचा की प्रत्येक गोष्ट लिहिली पाहिजे, त्याच्यावर चिंतन झालं पाहिजे. आणि तेव्हापासून आम्हाला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या आणि आजही त्यांचं आम्ही निर्वहन करण्याचा प्रयत्न करतो आहे. दादांनी म्हणायचं की गावची माहिती जी आहे ती प्रमुख गावाच्या दर्शनीय ठिकाणी लावलेली असली पाहिजे. हे दादांचं खरं म्हणजे मार्गदर्शन आहे. आम्ही यामध्ये अनभिज्ञ होतो, आम्हाला या विषयाबद्दल कुठलीही माहिती नव्हती, परंतु दादांनी ह्या गोष्टी आम्हाला सांगितलेल्या आहेत. प्रत्येक ठिकाणी वही पेन घेऊन बसलं पाहिजे, लाजलं न पाहिजे, महत्त्वाची माहिती नोट डाऊन केली पाहिजे, कोणत्याही कार्यालयामध्ये जायचं असेल तर अगोदर त्यांचा वेळ घेतला पाहिजे. अशा विविध गोष्टी बारीक सारीक दादांनी आम्हाला सांगितलेल्या आहेत आणि त्यांच्यामुळे आम्ही बरंचसं आमच्या आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल झालेला आहे. आणि आज जे काही आम्ही आहोत तर ते दादांच्या मार्गदर्शनामुळे आहोत, दादांच्या आशीर्वादामुळे आहोत. वैयक्तिक माझं जर सांगायला गेलं तर मुख्यमंत्री फेलोशिप असेल किंवा मग दुसऱ्या आणखी काही गोष्टी असतील, ह्याच्यामध्ये दादांनी आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. एक किस्सा आठवतो मला <clears throat> की ज्यावेळेस एक अचानक मला फोन आला आणि मला सांगितलं गेलं की घरी यायचं आहे तुला परभणीमध्ये. आणि मी घरी गेल्यानंतर मला सांगितलं ॲग्रोवनला ॲड आलेली होती मुख्यमंत्री ग्राम सामाजिक परिवर्तन अभियानची. 1 जानेवारी 2017चा दिवस होता आणि रमेश आबा पण त्या दिवशी होते. त्यांनी मला फोन लावून बोलून घ्यायला लावलं होतं की तुझ्यासाठी ही एक चांगली ॲड आलेली आहे आणि तू फॉर्म भर, असं दादांनी मला सांगितलं. माझ्या लक्षात आलं नाही कुठली ॲड काय वगैरे हे ते, परंतु ज्यावेळेस मी बघितली आणि कार्य बघितलं त्या ह्याचं, त्यावेळेस लक्षात आलं की दादांनी माझी व्यवस्थित निवड केलेली आहे आणि योग्य मी त्यासाठी आहे हे दादांच्या लक्षात आलेलं आहे. ज्यावेळेस ती ॲड बघितली त्यावेळेस दादांना मी सांगितलं, दादा तुम्ही ॲड मला दाखवली, मी आजच सांगतो की मी या ह्याच्यासाठी सिलेक्ट झालेलो आहे. आणि मी त्यानंतरच्या हजारो मुलामधून 437 ओरलसाठी आणि त्यामध्ये माझा नंबर होता. कारण दादांना परख होती माणसाची आणि त्या पद्धतीनं त्या माणसाला ते काम सांगायचे. अशा पद्धतीने दादांनी अशा आमच्या मुलांना, आमच्यासारख्या मुलांना घडवलेलं आहे. दादांनी बऱ्याचशा गोष्टी गाव स्तरासाठी केलेल्या आहेत. त्यांचं महाराष्ट्रभर काम आहे. दादांनी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेमध्ये बरेचसे विषयसुद्धा मांडलेले आहेत. ते देशभरासाठी अनुकरणीय राहिलेले आहेत. परंतु महाराष्ट्र व जिल्ह्यासाठी असतील किंवा गाव म्हणून आम्ही गावकरी म्हणून आम्ही पाहतो की बऱ्याच गोष्टी दादांनी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्यामध्ये सगळ्यात मोठं काम सध्या वजूरच्या पुलाचं चालू आहे, ते दादांच्याच कृपादृष्टीनं चालू आहे. दादामध्ये तितकी हे होते, अधिकारवाणी होती की दादा संबंधित यांना सांगायचे आणि ते ऐकत होते. अशाच पद्धतीनं दादांनी कार्य केलेलं आहे. यापुढे सुद्धा दादांनी जे जे काही आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे त्यामध्ये आम्ही पुढेही काम करण्याचा प्रयत्न करू. आज मुद्दाम आपल्यासाठी वझुर ग्राम दर्शन चॅनलवर दादांच्या जिथे सुरुवातीपासून शेवटपर्यंत ज्या ठिकाणावर दादांचं हे झालं, शेवटपर्यंत अखेरच्या श्वासापर्यंत दादांनी ज्या मातीशी एकनिष्ठ राहिले, ज्या ठिकाणाहून देशभरामध्ये दादांचे प्रयोग गाजले आणि त्यांचं शेवटच्या श्वासापर्यंत ज्यांनी ज्या मातीशी एकनिष्ठ राहिले त्या मातीमध्ये येऊन आपण त्यांना स्मृतिदिनानिमित्त विनम्र अभिवादन करण्यासाठी आपण आपल्यासमोर मी या ठिकाणावर घेऊन आलो आहे. यापुढे देखील आपण बरेचसे कामं करण्याचा प्रयत्न करणार आहोत, कार्य करण्याचा प्रयत्न करत आहोत. आज जनार्दन आवरगण यांनीसुद्धा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दादांच्या स्मृतिदिनानिमित्त आरोग्य शिबिर व आरोग्य शिबिर आणि स्मृतिदिनानिमित्त कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या कार्यक्रमाला सुद्धा आपण उपस्थित राहणार आहोत. त्यामध्ये पालकमंत्री असतील किंवा विविध जिल्हा प्रशासनाची सर्वच मंडळी उपस्थित आहे. आपण सुद्धा जाणार आहोत. तर दादांना स्मृतिदिनानिमित्त मनपूर्वक विनम्र अभिवादन. आपण असंच यापुढे देखील लाईव्ह येऊन विविध कार्यक्रम घेणार आहोत. धन्यवाद.